पालन करायचं, कुणी उभा राहायचं नाही. आता हे सर्व उदाहरण तरुण मुलांसाठी आणि तरुण मुलींसाठी ऐकून जा. चार जानेवारी रोजी एका व्यक्तीचं द्वितीय पुण्यस्मरण होतं. कदाचित तुमच्या लक्षात आलं असेल आताच्या जीवनात कोण सार्थकी जीवनाकडे चाललंय आणि कोणाचं जीवन सार्थक झालं. ऐकून जा, आताच लेटेस्ट घटना आहे. चार जानेवारी रोजी एका व्यक्तीचं द्वितीय पुण्यस्मरण होतं. लक्षात येतंय? त्या व्यक्तीचं नाव होतं सिंधुताई सपकाळ. ऐकलंय का इथं सिंधुताई सपकाळ नाव ऐकून आहात का? हा, आहेत ना ऐकून? ऐका, काय केलं हो त्या व्यक्तीनं? नवऱ्यानं टाकून दिलं, बापाच्या दारात गेली. बापाच्या दारात गेल्यानंतर बापानं सांगितलं, दिली त्या दिवशी मिली, परत माझ्या दारात यायचं नाही. प्रत्येकाच्या घरापुढे जात होते, प्रत्येकाच्या घरापुढे जाऊन हात पसरत होते, अरे कुणीतरी भाकर द्या, कुणीतरी भाकर द्या, तुम्ही जर भाकर दिली तर मीही जगेन आणि माझी जी छोटी मुलगी ना ती पण जगेल. पण जग इतकं निष्ठुर आहे, जिवंत माणसाला आधार देताना माणसं हजार वेळा विचार करतात, पण मेल्यावरती मात्र चौघ चौघ जण खांदा देण्यासाठी धडपड करतात. अरे मेल्यावरती खांदा द्यावा लागतो, त्यात बदल करता येत नाही, ती आमची संस्कृती आहे. पण जिवंतपणे एखाद्या माणसाला आधार देऊन बघा गड्या, त्याच्या जगण्यातला आनंद द्विगुणित झाल्याशिवाय राहणार नाही. आलाय त्या कीर्तनाचं सर्वात महत्वाचं वाक्य ऐकून जा. कोणाच्या तरी जीवनातलं दुःखाचं कारण बनण्यापेक्षा कोणाच्या तरी जीवनातलं आनंदाचं कारण बना, जीवन सुंदर झाल्याशिवाय राहणार नाही. ऐका, मसन वाट्यात जायची, विसाव्यावरती मांडलेलं पीठ घ्यायची, त्यात पाणी टाकायची, हातावरती भाकर थापायची आणि त्यात जात्या प्रेतातला एखादा निखारे घ्यायची, त्याच्यावरती भाकर भाजायची. अरे एक दिवस मनात आलं, हे जगणं आहे का? याला काही जगणं म्हणतात का? असं जगण्यापेक्षा मेलेलं बरं. रस्त्यावरती निघाली, ट्रकला आडवी जाऊन जीवन संपवणार, मरणार. तेवढ्यात बाबा चोपदार एक भिकारी माणूस जवळ पडलेला होता. म्हणत होता, अरे पाणी द्या, पाणी द्या, मरायला लागलं, मरणार आहे आता, पाणी द्या, पाणी द्या. आणि तो आवाज सिंधुताईनं ऐकला आणि सिंधुताईने ठरवलं, अरे मराय निघालीस ना, संपणार आहे ना, जाणार आहे ना सिंधुताई, नाव सुद्धा राहणार नाही बघ तुझं सिंधुताई, मरणारच आहे ना. पण जाता जाता एखाद्या तहानलेल्याची तहान भागून जाग, पुण्य मिळेल, पुण्यवान होशील. आणि तिनं पाणी घेतलं आणि पाणी पाजलं, पाणी पाजताना लक्षात आलं, अरे मराय तर निघाली ना, पण आपल्या साडीच्या पदरात भाकर बांधली आणि ती भाकर मिळाल्यानंतर काय कामाची. सर भाकर सोडली तिनं आणि त्या पाण्यात टाकली, भोगा केला आणि त्या माणसाला खाऊ घातली. परिणाम ते मेलं नाही ना, ते जगलं. कोण? ते मरायला लागेल बाबा, मेलच नाही, जगलं. आणि त्यावेळेस सिंधुताईने ठरवलं, अरे असा मी एखादा जगू शकते तर असे कित्येक जण जगू शकते ना मी, तर एखाद्याचे एखाद्याचा जीव माझ्यामुळे वाचू शकतो तर असे कित्येक जणांना वाचू शकते. आणि मग त्या दिवशी तिने ठरवलं, आता मरायचं नाही, आता जगायचं, आता हरायचं नाही, आता लढायचं. आणि लढायचं ठरवलं. ऐका, पण कोण बोलतंय हे?
सिंधुताई सपकाळ. याच्या पुढचं ऐका, जिला स्वतःला खायला नाही का ती म्हणते आपण जगासाठी जगायचं, याला म्हणतात आत्मविश्वास. आणि तरुण मुलांना ऐकून जा, आमचा आत्मविश्वास कसा पाहिजे. जिद्द सुद्धा अशी ठेवा, जिद्द सुद्धा अशी ठेवा की नशिबात नसलेल्या गोष्टी सुद्धा मिळवता आल्या पाहिजेत. आणि प्रयत्न करूनही जर एखादी गोष्ट मिळवता येत नसेल ना तर ती सोडूनही द्यायला शिका. कारण या जगातलं जर सगळंच आपल्या म्हणण्याप्रमाणे होत गेलं असतं ना, जगण्याला गंमत आणि त्या देवाला किंमत राहिलीच नसती, त्या देवाला किंमत राहिलीच नसती. अजूनही सर्व गोष्टी देवाच्या हातात आहेत म्हणून आपण परमार्थ करतो ना, तर आपण परमार्थ सुद्धा केला नसता. जीवन नावाची संधी आपल्याला मिळाली. तरुण मुलांसाठी सांगतोय, जीवन नावाची संधी मिळाली. आणि बघा, देव प्रत्येकाला संधी देत असतो. देव प्रत्येकाला एकदा श्रीमंत होण्याची संधी देतो, प्रत्येकाला एकदा भाग्यवान होण्याची संधी देतो आणि प्रत्येकाला एकदा पुण्यवान होण्याची संधी देतो. फक्त आम्ही संधी ओळखली पाहिजे. तुमच्यासमोर एक संधी सांगतो. जॉर्ज वॉशिंग्टन अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते, माहितीये? जॉर्ज वॉशिंग्टन अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते. पत्रकार परिषद भरली आणि पत्रकार परिषद भरल्यानंतर सर्वांचे प्रश्न झाले आणि शेवटी एक मुलगी उठली, एक मुलगी पत्रकार ती उठली, तिला सांगितलं, विचारलं, साहेब, राष्ट्राध्यक्ष साहेब, तुम्ही सगळ्यात श्रीमंत आहे, पण या श्रीमंती मागचं कारण काय? या श्रीमंती मागचं कारण काय? त्या जॉर्ज वॉशिंग्टननं काय केलं बघा, आपल्या खिशातलं चेकचं पुस्तक काढलं, त्याच्यावरती सही केली आणि तिला सांगितलं, हा ब्लँक चेक आहे, मोकळा चेक आहे, तुला जेवढी रक्कम टाकायची ना तेवढी रक्कम टाक. त्या मुलीला काही कळलं नाही. विचारलं, मला रक्कम नको, मी रक्कम मागायसाठी नाही आले, हे सगळं लाईव्ह चाललंय, मला तुमची रक्कम नको आहे, मला माझ्या प्रश्नाचं उत्तर हवंय. मला सांगा तुमच्या श्रीमंती मागचं रहस्य काय, तुमच्या श्रीमंती मागचं कारण काय? त्यावेळेस जॉर्ज वॉशिंग्टननं दिलेलं उत्तर घरी घेऊन जा. जॉर्ज वॉशिंग्टननं सांगितलं, अगं ताईडे, तुझ्या समोर आता श्रीमंत होण्याची संधी आलती, तुझ्या समोर आता श्रीमंत होण्याची संधी आलती, हे सगळं लाईव्ह चालू होतं, मी चेकवरती सही पण केली होती, तू कितीही रुपये त्यामध्ये टाकले असते तरी तुला ते पैसे द्यायला मी काय होतो, बांधील होतो. तुझ्या जीवनात श्रीमंत होण्याची संधी आली, पण ती तू गमावून बसलेस. माझ्या जीवनात ज्या ज्या दिवशी श्रीमंत होण्याची संधी आली ना, त्या दिवशी मी त्या संधीचं काय केलंय, सोनं केलंय. तसं एकदा देव भाग्यवान पुण्यवान होण्याची संधी देतो. आता आम्हाला मानवी जन्म मिळालाय, आम्हाला भाग्यवान आणि पुण्यवान होण्याची संधी मिळाली. ऐका, आयुष्य आहे तोपर्यंत जेणे हा जीव दिला दान, तयाचे करीन चिंतन, जगत जीवन नारायण गाईन गुण तयाचे, त्या भगवंताचं भजन करा. मरण्याचा निर्णय बाजूला केला, पुण्याला गेली, दगडूशेठ ट्रस्टच्या गणपतीला आपली एकुलती एक ममता नावाची मुलगी आंदन दिली आणि मांजरी येथे ममता सदन नावाचा अनाथाश्रम स्थापन केलं. जाता जाता मरता मरता सव्वीसशे अनाथ लेकरांची आई होऊन गेली. याला म्हणायचं जगणं.
त्या सिंधुताईनं म्हणावं जन्म आलो त्याचे आजी फळ झाले साचे. कारण या जगात दोनच व्यक्तींना अनाथांची माई म्हटलं जातं. एक ज्ञानाबाई माझी अनाथांची माय, एका जनार्दनी पायी वंदित असे, आणि दुसरी सिंधुताई सपकाळ, परत अनाथांची माई नाही. जगता आलं तर असं जगा, जन्म आलो त्याचे आजी फळ झाले साचे. पण कोणामुळं? तुम्ही सांभाळलेले संती भय निरसली खंती. आमच्या जीवनात बाबाजी चैतन्यासारखे सद्गुरू आले, त्यांनी आम्हाला भक्तीचा मार्ग दाखवला, आमच्या जन्माची सार्थक झाली.